असं आहे की ज्यावेळेस माझी उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेस लोकांमध्ये, जनतेमध्ये, देवळी विधानसभेतल्या पदाधिकाऱ्यांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह होता आणि त्याच वेळेस मला असं वाटायला लागलं की ही उमेदवारी माझी नाही आहे, ही उमेदवारी जनतेची आहे, कार्यकर्त्याची आहे, सामान्य लोकांची आहे, शेतकऱ्यांची आहे, शेतमजुरांची आहे. आणि त्यावेळेसपासून उमेदवारी मिळाल्यानंतर जो उत्साह होता तो शेवटपर्यंत कायम राहिला आणि देवळी विधानसभेच्या विकासाच्या दृष्टीने लोकांनाही वाटलं, जनतेला वाटलं, कार्यकर्त्यांना वाटलं की या विधानसभेचा जर विकास करायचा आहे तर परिवर्तनाशिवाय या ठिकाणी पर्याय नाही. लाडक्या बहिणींना सुद्धा वाटलं की या ठिकाणी परिवर्तनाशिवाय पर्याय नाही. शेतकऱ्यांना सुद्धा वाटलं की शेताच्या पाहणी करायच्या आहे तर परिवर्तनाशिवाय पर्याय नाही. आणि या ठिकाणी ही लढाई राजेश बकाने वर्सेस रणजित कांबळेची नाही झाली, ही लढाई लाडक्या बहिणी वर्सेस रणजित कांबळे, ही लढाई विधानसभेतली जनता वर्सेस रणजित कांबळे अशी ही लढाई झाली आणि हा जनतेचा विजय झाला, हा कार्यकर्त्यांचा विजय झाला. असं आहे की मागील पंचवीस वर्षापासून या ठिकाणी शेतात जाणाऱ्या पाणी सुद्धा झाल्या नाही, बचत गटासाठी बचत गट भवन नाही, एम I D सीचा सेकंड फेज पुलगावला होणार होता तो पण झाला नाही, अप्पर तहसीलचा विषय होता तो पण झाला नाही, गाव जोडणीचे रस्ते होते ते पण झाले नाही. मागील पंचवीस वर्षापासून प्रचंड बॅकलॉग या मतदारसंघामध्ये आहे. मोठं आव्हान माझ्या पुढे आहे, पण हे आव्हान एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आणि जनता सोबत असल्यामुळे मी या ठिकाणी हे आव्हान पेलायला तयार आहे.